नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर पात्र गिरणी कामगार अखेर हक्कांच्या घरात. कोण पनवेलमधील घरांचे वितरण, तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. म्हाडातर्फे गिरणी कामगारांसाठी पनवेलच्या मौजे कोण येथील 2417 सदनिकांच्या विक्रीकरिता 2016मध्ये सोडत काढण्यात आली होती. या सोडतीतील 585 विजेत्या गिरणी कामगार आणि वारसांना गुरुवारी घरांच्या चाव्या देण्यात आल्या. वांद्रे पूर्व येथील समाज मंदिर हॉल येथे चावी वाटपाचा कार्यक्रम पार पडला. घरांसाठीची अनेक वर्षाची प्रतीक्षा संपल्याने गिरणी कामगारांना आनंदाश्रू अनावर झाले. म्हाडातर्फे गिरणी कामगारांसाठी पनवेलच्या मौजे कोण येथील मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळातर्फे गिरणी कामगारांकरिता मौजे कोण येथील 2417 सदनिकांची संगणकीय सोडत 2 डिसेंबर 2016 रोजी काढण्यात आली होती. MMRDAतर्फे बांधलेले प्रत्येकी 160 चौरस फुटांच्या दोन सदनिका एकत्र करून 320 चौरस फूट चटई क्षेत्रफळ आकारमानाची सदनिका गिरणी कामगारांना मिळणार आहे. करोना काळात या सदनिका संबंधित पालिकेने ताब्यात घेऊन प्रशासकीय कारणास्तव त्याचा वापर केल्यामुळे या सदनिकांची दुरवस्था झाली होती. त्यामुळे या सदनिकांच्या दुरुस्तीचे म्हाडा मुंबई मंडळाने पुढाकार घेऊन सुरू केलेले काम पूर्ण झाले आहे. तसेच जे पात्रता निश्चिती अभियान सुरू आहे त्या गिरणी कामगारांसाठी दिलासादायक बातमी ही आहे की घरांसाठी गिरणी कामगार व त्यांच्या वारसांची पात्रता निश्चितीकरिता म्हाडातर्फे गेल्या 6 महिन्यांपासून सुरू असलेल्या कालबद्ध विशेष अभियानाला आता 15 मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. या अभियानांतर्गत आतापर्यंत गिरणी कामगार व त्यांच्या वारसांकडून ऑफलाईन व ऑनलाईन पद्धतीने एकूण 1,08,492 अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी 89,648 अर्जदार पात्र ठरले असून उर्वरित अर्जाची छाननी करून पात्र अपात्र निश्चितीची कार्यवाही सुरू आहे. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.